तुम्हाला सगळ्यांनी भूमिका बदलल्या तेव्हा सांगितलं की कांद्याच्या प्रश्ना म्हणजे विकासासाठी भूमिका बदलली गेली, पण जेव्हा कांद्याच्या निर्यात बंदी लादली गेली तेव्हा विकासासाठी कुणकण इकडून तिकडे उडी मारणाऱ्यांपैकी एकानही कांद्याच्या निर्यात बंदीविषयी आवाज उठवला नाही. चांदवडच्या विद्यमान आमदारांनी कधी सांगितल्याचं तुमच्या ऐकिवात? भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना कधी चांदवडच्या आमदारांनी ठणकावून सांगितलं, अरे माझा इथला शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी, या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा कांदा आठ दहा रुपये किलोने तुम्ही घेता, लाजा वाटता का, सोडली आमदारकी, असं आमदारानं कधी म्हटल्याचं आठवलं? राजे हो, जो आपल्या सुखदुःखात नाही त्याच्या वरातीत येत्या निवडणुकीत आपण नाचायचं, हे सगळ्यात.